सुट्टीच देणार नाही.
आम्ही एकर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार, पण मुंबईला सुट्टीच देणार नाही.
आम्ही एकर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार, पण मुंबईला सुट्टीच देणार नाही. उभं पीक वाळायला गेलं तरी हरकत नाही.
कोणचा पैलवान जोर काढतोय पुढं, त्याचा बी समाचार पाहू पुढे जाऊन.
ते पिकाला काडी लागू द्या, पण आरक्षणच मिळलं पाहिजे.
जे नाही देत त्याचं पाहू काय असेल ते परत.
चालतंय, काळजी घ्या. 27 ला आपण सकाळी भेटू.
हो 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 हो.
100%.
आंतरवली सराटीचा नंबर.
सराटी सराटी.
आंतरवली सराटी.
आजीला नका घेऊ.
आजीला सुद्धा देणारच.
आम्ही दोघंच येऊ, दोघंच.
दोघं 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 या दोघं.
मेली गेली तर हिथं माती होईना आजी, नाही तर वाटाने मग घेतली तर वाटाने होईल.
हा. काय म्हणलात?
ज्याचा मुलगा शिकून कुठे नोकरीला लागला नाही, त्याला गव्हर्नमेंट सर्व्हिस लागली नाही, त्याच्या बापाला आज कळत असेल मराठा आरक्षण काय आहे. जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढतात, पण मराठा आरक्षण हे का गरजेचं आहे या दोन आजोबांकडून शिकायला पाहिजे. दोन आजोबांनी थेट चॅलेंज केलं आहे. 2 एकर जमीन गेली तरी चालेल, पण मुंबईला जायचं, मराठा आरक्षण हे मिळायला पाहिजे, असं या दोन आजोबांचं म्हणणं होतं. मंडळी, आरक्षण हे काय चीज असते या दोन आजोबांकडून शिकायला पाहिजे. यांनी थेट जमीन गेली तरी चालेल असा इशारा थेट या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाजाला दिला आहे.
सुट्टीच देणार नाही.
आम्ही एकर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार, पण मुंबईला सुट्टीच देणार नाही.
आम्ही एकर गेला तर हरकत नाही, पण मुंबईला सुट्टीच नाही हा.
2 एकर जमीन घालणार, पण मुंबईला सुट्टीच देणार नाही. उभं पीक वाळायला गेलं तरी हरकत नाही.
कोणचा पैलवान जोर काढतोय पुढं, त्याचा बी समाचार पाहू पुढे जाऊन.
ते पिकाला काडी लागू द्या, पण आरक्षणच मिळलं पाहिजे.
जे नाही देत त्याचं पाहू काय असेल ते परत.
तर मंडळी, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये दोन अगदी वयस्कर व्यक्ती हे थेट आरक्षणाला जायचं आवाहन करत आहेत. जमीन गेलं तरी हरकत नाही असं हे दोन व्यक्ती या व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहेत. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.